हे बघा रोड आता जस्ट.
नुसतं पाऊस
हा, हे बघा, आता आम्ही चाललोय खडकीला.
बघा तिथे पाणी.
पाऊस म्हणजे आता भरपूर यायला लागलाय. मगाशी मोठा पाऊस आला. तर हे बघा नदीला किती पाणी आलेले आहे. मी खडकीला चालले. कोणती नदी आहे? काय? होळकर ब्रिज. हा, हे बघा होळकर ब्रिज मस्त आहे ना. पाणी बघा ना, कसलं फास्ट पाणी चाललंय बघा. जवळ करून दाखवते तुम्हाला. या साईडने इकडून तर दिसतच नाहीये, तिथं खूप लांब.
हे बघ.
खडकीचा रोड आहे आणि
इकडे दाखव.
कसलं झाड वगैरे सगळं भिजलंय, मस्त हिरवेगार आहे. हे जुने घर आहेत बरं का खडकीचे. हे बघा. आणि मी पण तुम्हाला सांगते, खूप म्हणजे खूपच वर्षांनी चाललेले आहे. मी तिकडं म्हणजे गेलेच नाही सहसा, खूप वर्ष झाले मला पण. तर आज फायनली चाललेलं आहे. मला पण घर भेटते का नाही काय माहिती, विचारत विचारत जाते ना तर फोन करते आत्याला. तर बघूत आता. तुम्हाला गुरुपिंपळी पण दाखवते, कारण मी लहान होते ना तेव्हा जायचे, आता नाही. ट्रॅफिक लागलंय.
आता घे ना पुढे.
ते पोरगा ड्रायव्हर बघत होते, त्यांना पण घेतलं. तर फायनली लागलो रोडला. अजून गुरुपिंपळीला नाही लागले, तर फायनली गुरुपिंपळीच्या रोडला लागलं ना मग तुम्हाला दाखवते. कारण पहिलं ना गुरुपिंपळीला म्हणजे कसं होतं माहितीये का, घर कमी आणि शेत भरपूर होते त्या टायमाला. पण आता शेतात म्हणजे शेत नाहीच वाटतं, तर आता फक्त घर आणि बिल्डिंग झाल्यात. तर चला तुम्हाला दाखवते मी. आता सध्या मी खडकीतच आहे, गुरुपिंपळीत गेल्यावर भेटू आपण. तर हे बघा फायनली आम्ही हे पुलावर आलो. म्हणजे इकडं ते पोपुडी, हा पाणी पाणी बघा इकडचं पण दाखवते तुम्हाला.
नदी बघ.
ते रेल्वे जायचं आहे ना ते, हा रेल्वे ब्रिज आहे. आणि मग ते दापोडी ते झोपडपट्टी तिकडं आहे. आता इथनं पुढं आहे ना दापोडी गाव स्टार्ट होईल. हे पूल पण आता म्हणजे नवीनच झालेला आहे.
मेट्रो ट्रेन झाली.
अयो अयो, लाकूड पडलं काय?
त्याच्यावरनं मेट्रो ट्रेन चालली ना.
हा, आता आपण इथला पहिले लय भारी होता का ते तो. हे बघा कसं रोड झालेला आहे बघा, तुम्हाला दाखवते मी.
हे बघा, वरनं जायचं पण आहे, पण आपल्याला बघा वरनं जायचा रस्ता पण आहे बाई. तर आपण खाली जाणार आहे.
खालनं जाणार.
हा, खालनं. बघा, दापोलीचं गॅरेज, ते खालचे दुकान आहे.
घराला डिझेल
पहिलं ना रेल्वे पण जायची बरं का बाळा. रेल्वे आली ना तर इथं सगळे लाईनीले असं गाड्या थांबायच्या. रेल्वे खालनं जायचे ना.
वरनं जाणार. सुटलंय.
कुठलंही पण आपल्याला इकडं वळायचं आता. असा पण रस्ता आहे, तुम्हाला दाखवते मी. इकडून पण गाड्या येतात खालनं.
कुठं ट्रेन जायची?
थांब ना, दाखवते तुला. आता ते बंद झाला असाल आता.
नाही, चालू आहे करा.
चालू आहे,
बंद करतो.
कारण मीच खूप दिवसांनी आले तर मला काही माहिती नाही.
आहे अख्खा जाम झालंय काय?
अगं बाई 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 बाई,
ट्रेन जाते वाटतं.
लय भारी वाटायचं पहिल्यांदा.
आता रेल्वे ब्रिज कडनंच जाऊ.
तर हे बघा, फायनली आम्ही आतमध्ये घुसलो इथं.
पण रेल्वे ब्रिज हे लागलं.
हा, हे बघा फ्रूटवाले वगैरे, हे बघा भाजीवाले वगैरे बसतात इकडं, म्हणजे सगळेच असतात. हो, आपल्याला फ्रूट घ्यायचं, थांबा ना, इथनच घेऊ. हे बघा भाजीवाले, त्याच्यातले कोणतरी हा आणते.
आणते का जाऊ? आहेत का पैसे?
बघा रेल्वे आलेलीच आहे म्हणून तर सगळे गाड्या थांबलेल्या. आता मी कुठं बाहेर येऊ म्हणून नाही तुम्हाला सांगत, कारण ना मी पाऊस येते भरपूर दिसतच असेल. थांबा, रेल्वे आले की दाखवते मी. आलंय वाटतं बहुतेक. या चेरी खायला.
काय आलंय?
नाही, चेरी नाही, खट्टा काय काहीतरी आहे बाबा, हे लय म्हणजे आंबट लागतं, खट्टा आंब काहीतरी आहे याचं नाव. मला कमेंट मध्ये सांगा, मला आवडतं हे. तर मी आता फ्रूट आणायला गेलते तर घेतले.
नीट जा.
हे बघा,
ऍपल वाणी आहे,
<laughs>
पण त्याचं नाव नाही माहिती, तुम्ही सांगा.
नाही ह्याला ना खट्टा काहीतरी म्हणतात, मला माहिती आहे, पण जाऊ दे, मला आवडतंय.
<laughs> नाव नाही माहिती नाही आवडत.
खूप आंबट आहे. रेल्वेची वाट बघतो. तुम्हाला म्हटलं नव्हतं ना लोणावळ्याचे रेल्वे लोकल जाते ना ना. बघा रेल्वे दिसते का तुम्हाला? हे बघा.
किती पटपट जात.
मी पण गेलो ट्रेनने
हे बघा, आता हे रेल्वे गेल्याशिवाय आपल्याला काय इथनं जाता येणार नाही.
लोणावळ्याला.
लोणावळा गेलेला आपण पण रेल्वेने जाऊ की. हे बघा, म्हणजे अजून चालली, हा गेली.
मग
<laughs> चला तर मग आपण पण जाऊ आता.
अभी ट्रेन का काय नाही काय.
अजून एक आली बघा, आता ही इकडून गेली, त्यामुळे अजून लाल लाईट लागलेलीच होती. आम्हाला वाटलंच अजून एक आहे. दिसली का?
ते चालू केले.
हे बघा, खेकडे खेकडे खेकडे.
जिवंत आहेत, पाय हलतात ते त्यांचे.
ही जवळ जवळ जवळ. तर फायनली दोन रेल्वे गेले आणि आता आम्ही चाललेलो आहे दापोडीच्या पुलावरनं, नाही सॉरी, काय रेल्वे ब्रिजवरनं.
Gate gate.
हा, रेल्वे गेट वरनं कुठनं तरी चाललोय. हा, मग त्या बाईला जाऊ दे. दाखवते.
ट्रॅफिक जाम झालं.
हे बघा.
त्या लोक काय करतात आता?
हे बघा, इथनं चाललोय आम्ही.
हे कसलं?
बघ तिथे ते काम करणार कसं त्यात.
हे बघा.
ते काय करतात ते?
काम करतात.
धक्का जोरात बसून जाणार तरी ऑटोमॅटिक जाणार.
तर बघा, फायनली आम्ही दापोडी गावात आलो आहे. तर आम्ही चाललोय आता गुरुपिंपरीला, तुम्हाला तर माहितीच आहे. तर हे बघा, इकडून आता आम्ही वळणार आहे. पण त्यासोबत इकडं बघा, समोर आहे ना, इकडं समोर गेलं ना तर दापोडीचं चर्च माहिती आहे ना, तर चर्च आहे तिकडं आतमध्ये. बघा, आता आम्ही इकडं फ्रंटला वळालो. भारी झाले आता, मस्त झाले. पहिले एवढं काहीच नव्हतं या रोडला, सामसूम रस्ता होता. हे बघा, आता पेट्रोल पंप वगैरे काय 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 झाले. हे बघा, हे बिल्डिंग वगैरे काहीच नव्हतं त्या टायमाला. हो, हे ब्रिज बघा, तिकडं बिल्डिंग वगैरे दिसतात का? हे जुना ब्रिज आहे.
वरती कर की.
हे बघा, पहिले हे बिल्डिंग वगैरे काहीच नव्हतं आणि एक छोटा पूल होता पहिल्यांदा. आता झालाय मोठा पूल. म्हणजे हाय तसाच आहे, पण फक्त हे वगैरे हे ते लावलेत. आता आतमध्ये एंट्री बघूत. आता इथं रामकृष्ण मंगल कार्यालय पण आहे वाटतं ना, ते तेव्हाच झालेले, तेव्हा मी किती लहान होते तेव्हा. तर तुम्हाला दाखवते बघा, हे रामकृष्ण मंगल कार्यालय आहे. हे बघा, आपल्याला इकडं नाही जायचं, तिकडं पण आहे. आपल्या ह्या रोडने जायचं आहे. बघा फ्रंटला, इथनं पुढं गेलं ना माझ्या आत्याचं घर आहे. हे बघा. तर चला, तर मी चालले आता. पण बघा ना कसलं भारी झाले आता, पहिलं काहीच नव्हतं. दिवसांदिवस सगळं बदलत असतं. तर मी आले फायनली आत्याच्या घरी. तर बसले, आपाला भेटायला आलते. हे बघा, तर आता चहा वगैरे पिते आणि निघते. बघा मी शिरा करायला लागले. आत्या म्हणले असंच तोंड गोड काहीतरी करावं लागतंय म्हणलं. तर हे बघा फायनली मी शिरा करायला लागले, म्हणले मीच करते, आत्याला थोडं बरं नाही वाटत. तर हे बघा पाहू शकता तुम्ही, अजून ह्याच्यात मला रवा टाकायचा आहे. आता फक्त फायनली तूप वगैरे टाकले मी, तूप वगैरे सगळं फ्रूट वगैरे टाकले, दूध वगैरे टाकले. आता हे उकळे आले की शिरा टाकणार आहे. हे बघा शिरा पण भाजून ठेवले तुपामध्ये. हे बघा हे तूप 550 रुपयाला पावशेर आहे म्हण आत्या बोलली, तुम्हाला सांगते मी. तर हे पाहू शकता तुम्ही मस्तपैकी मऊ लुसलुसीत शिरा झालेला आहे आपला. हे बघा.
मी दुप्पट खाते आणि चौपट खाते.
आम्ही गेलो घरी.
चला तर मी चालले आता फायनली घरी निघाले आपल्या. हे बघा.
हे तिथे फुलं पण कशी.
चला तर मग बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
हे लाल फुलं.
हे बघा
अरे बाबा याड सण मारत आली.
लाल फुल घ्यायचं का मामा तुला?
नको कशाला.